आज आम्ही आलेलो आहोत मामांच्या इथं.
मामाच्या घरी.
ही आमची आई, हे आमचे मामा,
हे आमचे मामा. मोबाईलच्या मागे बस.
हे आमचे मामा आणि
बॉडी बिल्डर आहेत मामा आमचे.
बॉडी बिल्डर आहेत आमचे मामा. आणि ही त्या मामाची पोर आणि ही पण, ही बघा अशी लपते.
नाही, एक एफ वायला आहे, एक एस वायला आहे.
आणि हे माझे पप्पा
अरे हाय, मी पण आहे.
आणि ही माझी मम्मी.
आळशी मम्मी.
मम्मी झोपली. मम्मी मम्मीला आराम करायला लागतो जास्त.
आणि फिश फ्राय करणारे करणारे मामी दाखव जा.
आणि मामाचा कोंबडा पाहिलं कोंबडा.
आणि आता तुम्हाला मी आमची मामी दाखवणार आहे. तर गाई, ही आहे आमची मामी. आमची मामी आता अं, भांडी घासत आहे. आमची मामी आता भांडी घासत आहे. आता अजून एक आहे सिद्धिका तिथून, ती कुठे आहे नाही माहिती, वर गेली असेल. अजून आमची मोठी मामी आणि मोठे मामा पण आहेत बरं का.
तुला पाहिजे ती कोण उचलत होती, मी होतो.
तर मी आले आता दाखवून.
नको बरं, काय नको. मग कोंबडा आणली, कोंबडा जेवण तुला.
मग हे ठेवायचं का नाही?
आता मामा सांची बोलणी चालू आहे
मग त्याच्याकडे आपण एवढा तर पसारा त्याच्याकडे आहे, तर आपण त्याला हे केलं.
आणि ही अशी दोघी जणी मोबाईल घेऊन बसलेत. बघा,
मग मग यांचा स्वभाव एकदम मन मिळावं आहे ना, ते कोणाकडून घेणार नाही काय.
गेम खेळतात. बघू शकता तुम्ही कशी गेम खेळतात.
काही लोक असे देणारे असतात, काय
आणि हे आम्ही सगळी बसलेलो आहोत आणि बाहेर आमचा हा कुत्रा बसलेला आहे बघा,
ते घेणारे असतात.
म्हणजे बसलं औषध औषध झाला औषधाचा.
पैसे किती पाहिजे एवढं असं तरी बस झालं. हा.
तो झोपलेला आहे.
इकडे झाला जंगलात हातपाय बांधलं, आमच्यात टाकला.
आणि मग
कन्नूला झाला दोन महिने झाले ना.
नंतर मग आता मी तुम्हाला काय सांगू, हां तर जेवायला या तुम्ही.
आज सोमवार उपास, गुरुवार उपास, शनिवार उपास.
ती पण कशी लाजते. दोघी जणी मोबाईल घेऊन बसले आणि हे बघा कशी हसते, कशी हसते बघा.
ज्यावेळी मी सकाळी पिल्ला त्यावेळी झाला. ना ना, त्याला त्याला बोललो मी म्हणजे सांगशील हो ना, असं पायानं दोन बसतात आणि दोन हातात दोन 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 हातात चार पाच मस्त पक्का जातात.
तर गाईज, आता मम्मी सांगची.
तो म्हणजे असा का पूर्ण शाळा का माणूस मेला का, म्हणजे ज्या सरळ शिकला ना तो जास्त असेल नाका तोंडाशी पूर्ण आणि.
तर गाईज, कुत्रा गाईज, आम्ही आलो आहोत मामाच्या घरी आणि आता गोळा घ्यायला आलोय पहा बाहेर.
काला खट्टा कलिंगड काला खट्टा.
तर तुम्ही पण या गोळा खायला, पैसे तुम्ही द्या हा, असे काहीच नाही, इजा नाही काय होते तुम्ही. ही आमच्या मामाची मुलगी आणि ही आमची मामा.
हे आमचे मामा काला खट्टा. हे आमच्या मामांचे इथे काला खट्टा.
एक गाडी पार्ट मध्ये निघते ना, म्हणजे त्याला कुत्ता तिकडे हाणते गाडी.
आईला सर्व पाहिजे.
आईला हा सरबत द्या. आई पिईल.
एक सरबत दो पहिलं.
आता मज्जा आहे ना. आता गरमी चालू आहे ना, एकदम गरम होते म्हणून थंडी,
तिथे बघा, तिथे किती गरमी आहे आता जस्ट.
म्हणून थंड तर थंड थंड काहीतरी खावंसे वाटतं म्हणून चला मंदिरामध्ये पाया पडू.
तिथे मंदिर दाखवते. बोल तिथे, बोल तिथे.
तर गाईस, आम्ही आता मंदिरमध्ये चाललो आहोत पाया पडायला. मामा, आम्ही मंदिरमधून आलोच. आम्ही येऊ, आम्ही काही इथे नाही थांबणार.
आलं आलं मंदिर.
बंद आहे. चल इथूनच बाहेरून पाया पडू.
नाही, चालू आहे बघ.
कुठे लॉक लावले बघ जरा.
तिथे चालू आहे मंदिराला.
हा,
तर लांबूनच दाखव चल. इथून घुसू आणि लांबूनच दाखवू.
कुठून बंद आहे.
अरे इथूनच दाखव मग. ती मूर्ती दाखव.
हे बघा, बंद आहे आता. ही मूर्ती एक बाहेर आहे, अजून आतमध्ये पण आहे. आता आम्ही चाललो आणि तिथे पाणी भरायचं आहे.
पाणी भरतात तिथे, पाणी भरतात.
जुनं लोकांचं असंच असतं. सो आता आम्ही चाललो मामाजवळ वापस गोळा हाणायला.
हेलिकॉप्टर आले तिथे.
हम्म. माझी मामाची मुलगी बोलते की हेलिकॉप्टर आले. अरे आता जस्ट एकच माणूस होता आमचा मामा, आणि आता अजून तीन जण आले. वा,
आणि बाबा बाबा पप्पा एवढा काळा कट्टा दाखवू किती काळा कसं घेतलं.
हे सर्व आमच्यासाठी बनवतात.
बरफ पडतं खालती. बघ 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 इथे बघ.
हे
आमच्या आले किती पडतं हड्डी.
हे आता आम्हाला वेट करावं लागेल. आता घरी गेल्यावर आम्ही मस्तपैकी गोळ्याची मज्जा घेऊ.
इथे बघ, इथे बरफ बरफ बघ.
आणि खाली पुढे बडा पडत आहे.
थंड थंड वाटतंय.
ऊपर से रिमिक्स मार दो क्या? ऊपर मिक्स मार दो.
हाय, काय बनवलेस?
पडशील पडशील.
ओ, ते तो आहे का? अंकल जेली एक
आमची ती कोणतरी लागते ना, ती वरती आहे, ती तिच्याशी ती आर्या बघत होती.
कमी झाली.
बहिणीच माझी.
हां, बहिणीच.
काकाची.
काकाची मुलगी. सब्जा पण टाकत आहे मस्तपैकी एकदम खाय.
हाँ, सबने जेली डालो, ज्यादा डालो.
भैया, जेली डा- ज्यादा डालो.
आपकी जेली तो खत्म नहीं होगी, इसलिए हमें डालो.
आम्ही भैया सांगतो की जेली
तीन झाली, मी दोन
ए,
जास्त टाका,
ली.
पहिले सरबत पिऊन जा.
कारण की जेलीशिवाय ना हे नाही होत, मज्जा नाही.
अंकल, जेली डालो जरा. किती क्यूट चालले बघ इथे.
वरून ना टाक. आता टाक.
हाय पप्पा.
गरम होतं, थंडा पाहिजे.
आता हे आमचे मामा चालले.
ओके.
अर्ध्याची.
हम्म.
गरम होते.
किती वर्षी
कपडे सांडले डायरेक्ट.
ए, राम ना.
चल.
नको, चालला आता घरी.
कोणाला घरी चालली.
आम्हाला.
ए, अजून एक नाही. एवढा कसं नाही ए, आर्या.
अरे अरे, थांब. मी अरे ती कधी कधी आर्यच बोलते तिला. एकच वर्ष मोठा आहे. मला भीती वाटते, कारण की त्यांच्या घरी दोन दोन कुत्रे आहेत, ते पण चावणार आहेत मला. म्हणून मला भरपूर भीती वाटते. सांडवला खाली.
अरे, माझे पॅन्ट बदलून पडलाय तो.
वाह, क्या बात आहे. अजून सांडवला. हम्म. तर आम्ही आलो गोला घेऊन. हे बघा आमच्या
सांगा त्याच्यावर.
चला, आता मी ब्लॉग संपवित आहे. टाटा, बाय बाय. आणि माझ्या व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन पण वाजवा.